नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड Brand Shetkari तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता शेताकडे निघालो भावांनो आणि हे कुत्रा पहा आपला पाहू शकता तुम्ही, आपल्या आवाजाला पाहून इकडे पळत आला भावांनो, कारण मुक्या जनावरचं प्रेम एवढं चांगलं असते भावांनो. माणूस करणार नाही पण मुक्क जनावर तुम्हाला कधीच विसरणार नाही, हे मात्र लक्षामध्ये ठेवा. आता भावांनो मी निघालो होतो शेताकडे, पाठीमागचा नजारा पाहून तुम्हाला दिसत असेल अशी पूर परिस्थिती आपल्या शेतामध्ये झालेली आहे. आणि सोयाबीन पीक आहे का शेतामध्ये कोणतं पीक आहे हे सुद्धा आपल्याला आता कळालेलं नाही, म्हणजे कळत नाही, एवढं पीक खराब झालेलं आहे, एवढं नुकसान झालेलं आहे. तरी सुद्धा भावांनो तुमच्या पिकाचं नुकसान झालं तरीही तुम्हाला ई पीक पाहणी करणं गरजेचंच आहे. जे काय तुमचा पीक विमा येणार आहे तो तुमचा आल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तुम्ही ज्यावेळेस ई पीक पाहणी तुमच्या शेतामध्ये केलेली असेल, तुमच्या शेतामध्ये आता पीक असो किंवा नसो भावांनो, कारण असं का म्हणतोय मी, कारण आपल्या शेतामध्ये सोयाबीन नंबर एक होतो भावांनो, पूर्ण पूर परिस्थिती झाली आणि सगळं सोयाबीन निघून गेलं. आता तुम्हाला दाखवतो समोर चालून, तरी सुद्धा मला ई पीक पाहणी करणं गरजेचंच आहे, कारण ई पीक पाहणी केल्याशिवाय पर्याय नाही आणि आपल्याला नुकसान भरपाई ई पीक पाहणी केल्याशिवाय मिळणार नाही. तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी करू शकता. चला तर मग आपण जाऊया आपल्या शेतामध्ये. हे पहा भावांनो, मी तुम्हाला बोलत असताना आमच्या शेतामधला राजा आवाज ऐकून भावांनो पळत आला. यावरून असं लक्षात आलं भावांनो, मुख्य प्राण्यांचा जीव आपल्यावर किती असतो हे याने इथं दाखवून दिलेलं आहे. ठिकाणी भावांनो एकदम असं भयंकर रस्ता झालेला आहे, जणू काय आपण भूत बंगल्याकडे जातो अशा प्रकारचं दिसत आहे. हे पाहून पाहू शकता, सगळीकडे हिरवं दिसत होता, आता सगळा काळोख झालेला आहे. पहा भावांनो, शेतकऱ्याची दशा अशी झालेली आहे. आमदार साहेब तर म्हणले ज्याचं पुराण पूर्ण गेलेलं आहे, शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, ज्याचं नदीकाठी शेत आहे त्याला आपण शंभर टक्के त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई आणून देण्याचा प्रयत्न करू म्हणले. पाहूया आपले आमदार साहेब शंभर टक्के नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात मदत करतील का. अशा प्रकारे पाहू शकता हे रस्ते पहा, आमदार खासदार निवडणुकीच्या टाइमला आपल्या पाया पडतात, रस्ता करतो म्हणतात, असं करतो म्हणतात, तसं करतो म्हणतात, आम्हाला फक्त निवडून द्या म्हणतात आणि निवडून दिल्याच्या नंतर काहीच बघत नाहीत भावांनो. तुम असे आमदार खासदार असतात आणि अशा परिस्थितीमध्ये कोणी येत नाही भावांनो. रस्ते बघा की कशा पद्धतीचे आहेत, पाहू शकता तुम्ही. हे भावांनो अशा प्रकारचे रस्ते पाहू शकता तुम्ही. आपला रस्ता, या रस्त्यामध्ये पाहायला गेलं तर मोटरसायकल तर दूरच झालं, पायानं सुद्धा चालता येत नाही, एवढा रस्ता असा खराब झालेला आहे पूर परिस्थितीमुळे. आणि अशा दशा शेतकऱ्यांची झालेली आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारचं सोयाबीन झालेलं आहे. आणि मला सांगा हे भावांनो, असं जर झालं असं जर सोयाबीनाचे नुकसान झालेलं असेल तर आपल्याला काढणीला सोयाबीन येईल का? सांगा ना मला, तुम्हीच सांगा. कंपनी म्हणते की तिसराच आपण ट्रिगर लागू केलेला आहे गव्हर्नमेंटने. सोयाबीन तुम्हाला दाखवतो बाजूला, हे पहा अशा प्रकारचं सोयाबीन झालेलं आहे बा.
कळना काही, ह्यो कशा पायी.
पूर परिस्थितीमुळे एकही शेंगाला अं, दिसत नाही, पूर्ण शेंगा गळून गेल्या, पूर्ण सोयाबीन वाळून गेलं. आता काय करायचं अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना नेमकं काय करायचं मला तुम्ही सांगा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. चल चला तर मग आता पाहूया आपण आपल्या शेतामध्ये अजून आपल्याला जायचं आहे. ई पीक पाहणी आपण कशी करायची यावरती आधीच आधीच आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून पाणी करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी हे ऍप असणं गरजेचं आहे. आता अपडेट आलेलं आहे नवीन, ती ऍप तुमच्या मोबाईलमध्ये घ्या. बरेच जण असं म्हणतात की माझ्या नावाने शेती नाही बाबा, माझ्या नाव नाव टाकून त्याच्यामध्ये सगळ्या शेतकऱ्याची म्हणजे जे करायचं आहे त्या शेतकऱ्याची ई पीक पाहणी करता येईल का? तर अशा मला कमेंट आल्या होत्या त्या व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये मी ई पीक पाहणी कसं करायचं सांगितलेलं आहे. त्यामध्ये भावना तर तुमच्या नावाने शेती असो किंवा नसो याचा काही फरक पडत नाही मला असं वाटतंय. आणि त्यानंतर तुम्ही ई पीक पाहणी सुरुवातीला कोणाचंही नाव टाका, परंतु त्यानंतर जेव्हा तुम्ही शेतकऱ्याचा सर्वे नंबर टाकून त्याचं नाव ऍड करता त्याच्यामध्ये व्यवस्थित ऍड करा आणि त्याच्यानंतर ई पीक पाहणी करा. आता मी ई पीक पाहणी माझ्या शेतामध्ये करून घेतो भावानो. आता ई पीक पाहणी कशी करायचं हे तुम्हाला माहित नसेल तर भावानो यावरती आपण आधीच एक व्हिडिओ टाकला होता, तो व्हिडिओ त्या व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेल. तो व्हिडिओ पाहून तुम्ही ई पीक पाहणी कशी करायची हे तुम्ही पाहू शकता आणि त्याच्याकडे बघून ई पीक पाहणी तुमच्या शेतामध्ये करू शकता. ई पीक पाहणी पूर्ण झाल्याच्या नंतर भावानो थोडीशी नजर पिकाकडे टाकली आणि असा नकारात्मक विचार मनामध्ये येऊ लागला, असं वाटू लागलं भावानो शेती सोडूनच द्यावी. म्हणून भावानो जे व्हायचं ते होते, जे नशिबात आहे जेवढं तेवढं आपल्याला मिळते, म्हणून मी त्या पिकाकडे दुर्लक्ष केलं आणि निघालो आपल्या वाटेला समोर. तर या ठिकाणी पाहू शकता भावानो आमच्या शेतामध्ये अशा प्रकारचे रस्ते राहतात, या रस्त्यावरून आम्हाला जावं लागते, पाहू शकता तुम्ही. आता यायचं म्हणलं तर साधारण माणसाला इथून उड्या मारून येता येत नाही भावानो, एवढा बेकार रस्ता झालेला आहे, पाहू शकता. अशा प्रकारचं पीक पाहिल्याच्या नंतर भावानो खूप मनामध्ये असं दुःख वाटलं, तरी सुद्धा मी ते दुःख जागेवर ठेवलं आणि निघालो आपल्या समोर काहीतरी वेगळं तुम्हाला दाखवण्यासाठी. चला तर मग जाऊया आपण पुढं.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
तुम्हाला दाखवतो हे आमच्या शेतामधलं झोपडा आहे भावानो आणि याच्यामध्ये कसा नजारा, असा भयंकर नजारा झालेला आहे भावानो, तुम्ही आतापर्यंत कुठेही पाहिला नसेल असा नजारा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला. बापरे, पाय गेला.
तर भावांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हे बघा, हे अशा प्रकारचा गाळ आपल्या इकडे येऊन बसलेला आहे झोपड्यामध्ये. हे हे तर भावांनो, हे फरकांडी तुम्हाला दिसत असेल, हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे मला असं वाटतं की हे सापाची फरकांडी आहे बघा, किती मोठी आहे भावांनो. हे इथून पाहायला गेलं तर हे बघा दिसत असेल तुम्हाला, हे इथून अशी गेलेली आहे बघा. हे सापाची फरकांडी आहे भावांनो. इथं कुठेतरी जवळपास साप आलेला असेल, पाण्यामुळे गुदमरला असेल आणि त्याच्यानंतर ते वर कुठेतरी लपून बसला असेल. बघा भावांनो, असा नजारा आहे भावांनो, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि या झोपड्यामध्ये आपल्या शेळ्या, गाई, म्हशी राहत होत्या भावांनो, आणि आता त्याला राहायला काही राहिलेलं नाही, म्हणजे एवढा पूर्ण पाणी झालेलं आहे भावांनो. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. असं वाटत आहे की तुम्ही बेड टाकले इथं, अशा प्रकारे एकदम असं प्लेन झालं भावांनो. पाहू शकता पूर्ण गाळ शेतातला इथं येऊन बसलेला आपल्या झोपड्यामध्ये. हे बघा, आम्ही गेलो ते हे पहा, अशा प्रकारचे पायमध्ये खूप चाली भावांनो पाहू शकता तुम्ही. हे हे अशा प्रकारचं आमचं झोपडा आहे भावांनो शेतातलं. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण याच्यामध्ये पाणी आलं होतं, पूर्ण बुडलं होतं भावांनो. हे पूर्ण झोपडं जे आहे दिसत आहे तुम्हाला, हे आपलं शेड, ज्याला आपण झोपडं म्हणतो भावांनो. झोपडं आपली पहिली भाषा आहे. झोपडं म्हणलं तर आपण पलाट्याचं दाखवतो. हे पत्र्याचं भावांनो आपण बनवलेलं आहे. हे आपण इथं राहत होतो. हे बघा, इथं जनावर राहत होते, आपणही राहत होतो. या ठिकाणी पाहू शकता, इथं आपण बैल बांधत होतो, इकडे शेळ्या बांधत होतो भावांनो, अशा प्रकारे. हे बघा, तर कशा प्रकारचा रस्ता आहे काय नाही तुम्हाला सांगितलं भावांनो. एकदम असं पीक पीक पाणी आम्ही केली, पण खूप वेळ लागला. त्यासाठी तुम्ही पीक पाणी तुमची होते भावांनो, थोडासा तुम्हाला जास्त वेळ लागते, तरी तुम्ही प्रयत्न करत राहा, नक्की तुमची शंभर टक्के ई पीक पाणी होते. तर अशा प्रकारे आमची ई पीक पाणी करणं झालं. आणि पाहायला गेलं तर भावांनो रस्ता खूप खराब होता, एक दोन जागी पडलो, पडल्याच्या नंतर भावांनो पुन्हा उठलो, पण ते व्हिडिओ तुम्हाला दाखवू नाही शकत, एवढा जोरात पडलो होतो. चला असू द्या, आता निघालो आम्ही गावाकडे, आपण इथेच थांबूया. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भावांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन ब्लॉग सोबत. जय जवान, जय किसान.